आता सकाळचं सहा वाजलेलं आहे. बघा सकाळ सकाळी ट्रॅक्टर सुरू झालेला आहे. कारण कसं झालं, ऊस तोडून झालेला आहे, गाडी भरायचं आहे म्हणून रात्री तीन वाजता आलेला आहे. अडीच तीन वाजता आलेले होते माणसं. आणि खाली एक डबी ब ट्रॉली भरायला लागल्यात, इकडं वर एक ट्रॉली भरलेला आहे. आणि आमचं आंघोळ झालेलं नाही अजून. बाबा सकाळी लवकर उठून पाणी तापवलेलं आहे, आता आंघोळ करणार आहे मी. आणि इकडे बघा हे भरलेले ट्रॉली बाहेर काढायला लागल्यात, बाहेर काढून हे खाली घेऊन चाललेलं आहे. मग नंतर ते दोन ट्रॅक्टर आलेला आहे बघा. एक एक डबी रस्त्याला रोडवर सोडून मग दुसरा डबी घ्यायला येते. आणि खालचं थोडं राहिलेलं आहे वाटतं, ते आपण ह्यामध्येच भरणार आहे वाटतं, म्हणून खाली घेऊन चाललेलं आहे ट्रॅक्टर. सकाळपासून बघा सुरुवात झालेला आहे सहा वाजल्यापासून. आता दोन्ही डबी भरून झालेलं आहे. दोन ट्रॅक्टर बघा इकडे ओढून चाललेला आहे.
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग ताई.
हो, गुड मॉर्निंग.
सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग.
सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. ताई चहा ठेवायला लागल्यात, आंघोळ झालेला आहे आणि सकाळी सहा वाजेपर्यंत पासून सुरू आहे काम. आणि रात्री अडीच वाजता भरायला आले होते ऊस भरायला, आणि आता सकाळी गेलेलं आहे. अजून एक ड डबे आहे, तर ट्रॉली एक ट्रॉली गेलेला आहे, अजून एक ट्रॉली आहे.
टॉयली हा.
आता आम्ही दुसऱ्यांदा चहा प्यायला लागलोय. पहिला झालेला आहे. चला या तुम्ही पण चहा प्यायला.
काय ते संडास.
अजून नाश्त्याला पोहे करायचं आहे. हे बघा तीन दोन अडीच किलो पोहे आहेत, एवढं करायचं आहे.
इकडे पोहे तयार झालेलं आहे. कोथमीर चिरून ठेवलेलं होतं, कोथमीर पण टाकलं जरा. आणि पोहे करताना व्हिडिओ करायला म्हणजे माझ्याकडे कसं आहे, स्टँड नाही आहे, कोणतरी व्हिडिओ करायला पाहिजे, नाहीतर एका हातात मोबाईल धरतो, एका हाताने व्हिडिओ कर काय तर करायचं होतं करतो. आणि आता नाश्ता बघा, सगळेजण आलेले आहेत बाहेर, त्यांना नाश्ता द्यायला लागल्यात. रात्री अडीच वाजता आलेला आहेत त्यांच्या स त्यांनी गाडी भरायला, सकाळी गाडी भरून घेऊन गेलेत. आणि इकडे मी भांडी घासायला लागलो आहे, रात्रीची आणि सकाळची भांडी घासायला लागलो बाहेर. आणि इकडं मधलं ऊस तोडा तोडा लागल्यात. मग ते लई म्हणजे असं तणकट लई झालेलं, ते जाळून तोडा लागल्यात. आणि ताई इकडं भाकरी करायला लागल्यात बघा. मी बाहेर भांडी घासायला लागलो आहे आणि बाकीची कामं पण आहेत बाहेर, ते ताई करायला लागल्यात. सगळ्यांना नाश्ता देऊन, चहा नाश्ता देऊन आणि आपला स्वयंपाक करायला लागलो आम्ही. आणि बाकीची कामं पण आहेत. सगळं काम आवरून आम्ही सगळेजण आलेलो आहे इथं बघा. ते ऊस पडलेला असते तुकडं, ते वेचायला आलेलं आहे आम्ही.
बघा ऊस पडलेला आहे, येथून काढायला लागलोय मी. बघा सकाळचं काम चाललेलं आहे. घरातलं काम आवरून मी आणि ताई आलोय. ताई अजून जरा काम आहे घरातलं, ते ताई आवरायला लागले. आम्ही दोघे आलेलो आहे. ते बघा ते पडलेला ऊस माप पडलेला आहे, ते सगळं काढून आणि परत त्या डबीमध्ये घालायला पाहिजे.
आता दुपारचं अडीच वाजलेलं आहे. आम्ही जेवायला बसलेलो आहे बघा. सगळेजण त्यांनी पण जेवायला बसलेत बाहेर, म्हणजे ऊस तोडणारे. मी पण जेवायला बसलेलो आहे. आणि आता वाजले साडेचार वाजलेला आहे.
दुपारी आम्ही गोळा करून ठेवलेला असं दादा बांधून द्यायला लागल्यात बघा. ते तुकडा तुकडा आहेत, ते व्यवस्थित भरायला येत नाही म्हणून असं पेंडी करून द्यायला लागल्यात. आम्ही सगळेजण घेऊन चाललोय खाली. बघा असं पेंडी घेऊन चाललेलो आहे आम्ही. इकडं ताई त्यांनी पुढे गेल्यात, मी चाललोय आता. यायला लागले बघा, ताई पेंडी टाकून आलीत.
ते आम्ही तसंच सोडलं की नाही ते काय उपयोग होत नाही, त्यामुळं आम्ही असं सगळं गोळा करून दुपारी सगळं ते गोळा करून ठेवलं होतं. ते गोळा करून ठेवल्यानंतर दादा म्हटले पेंडी बांधून देतो, मग घेऊन जा. मग सगळेच आम्ही आलो. संध्याकाळचा स्वयंपाक, भांडी सगळं तसंच पडलेलं होतं. ते असू दे, आता नंतर करायला येते म्हणून आम्ही आलेलं आहे. आणि दादा सगळ्यांना पेंडी असं बांधून देत होते आणि खालच्या रानात जाऊन टाकायचं होतं, कारण डबी आता म्हणजे ट्रॉली इथं वरच्या रानात येत नाही, ते खालच्या रानातच भरायला येणार. त्यामुळं आप ते तिथंच देऊन द्यायला येतं त्यांना, म्हणजे द्यायला पाहिजे. आम्ही काही इथं घेऊन जाणार नाही, त्यांनी भरणारे ऊस तोडणारे माणसं, म्हणून आम्ही दिलं तरच त्यांनी असं करून दिलं तरच गाडीमध्ये भरून घेणार त्यांनी. आणि खालचं पण ऊस अर्ध झालेलं आहे, अर्ध सकाळी तोडायला येणार आहेत. इकडं बघा आम्ही तिघेजण चाललेलो आहे घेऊन. दादा स बांधून बांधून ठेवायला लागल्यात इकडं आणि आम्ही चाललो आहे बघा. कुठलीही गोष्ट केले केलं तर कष्ट नसल्याशिवाय, कष्ट असतंय त्याशिवाय काही होतच नाही आहे. हे बघा ऊस तोडणाऱ्यांचं लय हाल होतं आहे. आम्ही कधी म्हणजे बघितलं होतं खरं, म्हणजे रात्रीच गाडी भरायला यायचं एवढं थंडीत. बघा आम्ही इकडं गोळा करून ठेवलेला आहे. आता वाजले सात.
आता वाजले सात झालं बघा. आणि आता काय करायचं आहे? जाळ लावायचा, पेटवायचा आहे,
हे आता पेटवायचं आहे बघा. होय, हे सगळं पडलेलं आता पेटवायचं.
पेटवायचं पूर्ण झालेलं आहे ऊस तोडून. आपलं झालं चाललंय आमचं दादाचं काम. बघा दिसतंय काय तुम्हाला? नाही दिसत.
लय अंधार पडले ना.
हे बघा जाळ लावलेला आहे, आता पूर्ण लावाय लावलेला आहे.
आंटी काय करायलायस? आंटी काय करलायस?
पूर्ण लावा लागलं. झालं मागे.
इकडं ताई पण आहेत, मी आणि ताई, दादा आणि बाबा, तिघं चौघंजण होतो आम्ही. कारण असं जाळ लावल्यावर तिघं चौघंजण पाहिजेच म्हणून आम्ही होतो. ताई आता घरी गेलेल्या आहेत, घरातलं पण काय थोडंफार आवरूया म्हणून. चला इकडं पूर्ण लावलेलंच आहे. फोन व्हिडिओ केलेला आहे बघा, व्हिडिओ कसं केलेला आहे ते.
ह्या द- कामात धावपळीत आणि एक गोष्ट चांगलं झालं बघा. काय झालेलं आहे म्हणजे आमचं शेळीला पिल्लू झालेलं आहे बघा तिकडं बाहेर. हे बघा पिल्लू झालेलं आहे. हिडे
हो हो, बरे आले.
पिल्लू आहे काय आहे ताई?
शेळी हा हे लाख भरायला गप्पा.
यानंतर हा
काय आहे बोकड?
हम्म.
यानंतर
मुलगा आहे.
हा हा.
मला आम्हाला काय म्हणायला येईना झालंय, मी मुलगा आहे म्हणतो. हे बघा अजून एक आहे वाटतं, थांबा बघूया. ते आत आहे शेळी. हे बघा चहा प्याया सगळे आता आलोय आत. या चहा प्यायला.
चहा प्यायच्या.
चहा प्यायला या.
हा चहा प्यायला या. बाहेर दादा आणि ताई बाबा बसलेत. आता वाजले साडेसात नाही आठ वाजले.
साडेसात. हम्म.
मगाशीच बघितले मी, आठ साडेआठ वाजलेला आहे. आणि आता स्वयंपाक काय नुसतं भात आमटी करूया. आज दिवसभर खूप काम झालंय, आता काही स्वयंपाक करायचं होत नाही. भात आमटी करूया, जेवूया.
हम्म.
आणि रात्री अडीच वाजता तीन वाजता गाडी भरायला माणसं येणार आहेत.
हम्म.
मी होय गाडी भरायला.
ऊस तोडणारे माणसं.
व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye,
Good night.
Bye bye.
good night.
Good night.